मी सांगतो अर्धे अर्धे मागून म्हणू आपण सर्वजण. मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून
पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता
त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करीन.
व काटकसरीने करीन.
मी पाण्याचा अपव्यय
मी पाण्याचा अपव्यय
व गैरवापर करणार नाही.
व गैरवापर करणार नाही.
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या
पायाभूत सुविधांचे मी रक्षण करीन.
पायाभूत सुविधांचे मी रक्षण करीन.
पाण्याविषयीचे कायदे
पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे
व नियमांचे काटेकोरपणे पालन करीन.
काटेकोरपणे पालन करीन.
पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचे मी प्रयत्न करीन.
पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचे मी प्रयत्न करीन.
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपेन.
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपेन.
मी माझी सामाजिक बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करीन.
मी माझी सामाजिक बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करीन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.